तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ChalaPhirayala या यूट्यूब चॅनलवर. आणि आता आपण राजा दिनकर केळकर या म्युझियमच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. धन्यवाद.
मित्रांनो, राजा दिनकर केळकर संग्रहालयात महिषासुरमर्दिनी ही एक अत्यंत आकर्षक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती देवी दुर्गेच्या रूपातील आहे, जिचे वर्णन पुराणांमध्ये महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करणाऱ्या शक्तिस्वरूपिणी म्हणून केले आहे. मित्रांनो, राजा दिनकर केळकर संग्रहालयात स्वयंपाकासाठी वापरले जाणारे अनेक पारंपरिक भांडी पाहायला मिळतात. या भांड्यातून केवळ स्वयंपाकाचे तंत्रच नाही तर त्या काळच्या जीवनशैलीचाही सुंदर आढावा घेतला जातो. मित्रांनो, इथे खूप काही पाहण्यासारखे होते आणि राजा दिनकर केळकर संग्रहालयात अशा ठिकाणी जिथे आपल्याला आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं आणि इतिहासाचं अनमोल दर्शन घडतं. आणि मित्रांनो, आता आपण पाहतो ही एक अशी वस्तू आहे जी आपल्या घरातली ओळखीची होती, पण आता विस्मरणात चालली आहे. ते आहे तेलाचे पारंपरिक बुधले. या संग्रहालयात ठेवलेल्या चुली पाहिल्यावर आपल्याला आठवतं ते गावाचं घर, मातीची भिंत. या चुली फक्त जेवण शिजवायच्या जागा नव्हत्या, त्या घरातल्या केंद्रबिंदू होत्या. आजीच्या हातची भाजलेली भाकरी, वाफाळतं वरण आणि धुरकट चव याच चुलीवर तयार व्हायच्या. तर मित्रांनो, ही आहे पंचमुखी मारुतीची मूर्ती. ही पंचमुखी मारुतीची मूर्ती केवळ धार्मिक नाही तर भारतीय शिल्पकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. सुतारकाम, नक्षीकाम आणि तपशीलवार रचना यामुळे ही मूर्ती जिवंत वाटते. तर मित्रांनो, आता आपल्याला समोर जे दिसत आहे ते आहे लोखंडी पेटारा. पूर्वी जेव्हा लॉकर, लॉकर रूम्स किंवा डिजिटल सेफ नव्हते, तेव्हा लोखंडी पेटारा हेच घरातील सर्वात विश्वासार्ह ठिकाण मानलं जायचं. या पेटाऱ्यात ठेवले जायचे सोने, दागदागिने, महत्त्वाची कागदपत्र आणि कधी कधी पैशांची पाकिटही. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत एक अशी लहानशी पण खूप महत्त्वाची वस्तू जी पूर्वीच्या प्रत्येक स्त्रीच्या आरशापाशी असायची, ती म्हणजे कुंकवाचं करंड. हे कुंकवाचं करंड हे एक डब्बा नव्हतं, ते होतं स्त्रीच्या सांज शृंगाराचं आणि सतीत्वाचं प्रतीक. या करंड्यामध्ये स्त्रिया कुंकू ठेवायच्या, जे मस्तकावर लावून मंगलतेचं प्रतीक मानलं जायचं. तर मित्रांनो, याआधी आपण जे कुंकवाचे करंडे पाहिले ते धातूचे होते आणि आता आपल्यासमोर जे दिसत आहेत ते लाकडाचे आहेत आणि किती विविधतेने डिझाईन्स बनवलेले आहेत त्या काळी.
तर मित्रांनो, आता आपल्यासमोर दिसत आहे ते आहे वज्री. शारीरिक स्वच्छता व तिचा उपयोग लक्षात आल्यानंतर मानवाने वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करून वेगवेगळी सौंदर्य प्रसाधने शोधून काढून विकसित केली. वज्रीच्या वरील पोकळ भागात घासण्यासाठी त्याचा वापर करीत असत व मधुर मनोहर आवाज उत्पन्न व्हावा यासाठी धातूंच्या गोळ्याही ठेवण्यात आल्या आहेत. या संग्रहालयामध्ये विविध प्रकारच्या साहित्यापासून निर्माण केलेल्या विविध आकारांच्या अशा 150 वज्रींचा अतिशय सुंदर संग्रह आहे.
पहिल्यांदाच असं म्युझियम बघितलं जिथे इतक्या वस्तू आहेत भरपूर.